आपण बघतो असं भरपूर वेळा की एक रोड असतो किंवा एखादा टर्न असतो, तर त्या रोडला कंटिन्यू ऍक्सिडेंट होत असतात. म्हणजे रोड म्हणण्यापेक्षा तो एक पॉइंटच असतो की त्याच पॉइंटला ऍक्सिडेंट होत असतात महिन्यातून एक, दोन, तीन, चार असे मल्टिपल.
Yes, yes. Right. हो, हो, हो.
तर ते काय असतं मॅम, ते का होतात?
ऍक्च्युली रोडवर पण एनर्जीज असतात, कारण बरेच ऍक्सिडेंटने जातात.
बरोबर.
तर हे अतृप्त आत्मे भटकतच असतात तिथे आणि ते टीममध्ये अजून एकेकाला गोळा करण्यासाठी थांबलेलेच असतात. आणि हे कसं असतं, यांच्या पण वेळा असतात. तर त्या वेळेत जर एखादा व्यक्ती तिथून पास होत असेल आणि त्याचे शक्यतो प्लॅनेटमध्ये राहू, मंगळ, केतू यांचं जर एकत्र ट्रान्झिट असतं त्यावेळेला ऍक्सिडेंटचे चान्सेस खूप जास्त वाढतात. त्यामुळे ऑलवेज आपल्या गाडीमध्ये प्रोटेक्शन, आपल्या गाडीला कवच प्राप्त करणं. म्हणजे माझ्याकडे अनुभवही आहे की जेव्हा मी सायकिक सेल्फ डिफेन्स असा एक सेशन घेते, ही प्रोसेस शिकलेले एक व्यक्ती होते, त्यांनी हा अनुभव पण शेअर केला होता की ते कारमधनं जात होते आणि त्यांना आवाज आला की मागनं माझ्या कारला कोणीतरी जोरात ठोकलं. ते साईडला घेतली गाडी त्यांनी, कारण ट्रॅफिक पण होतं. गाडी घेतली त्यांनी, सगळीकडनं गाडी चेक केली, परत परत कुठेच काय नाहीये. घरी गेले, त्यांनी पुन्हा ती गाडी चेक केली, अरे आवाज तर खूप जोरात आला, मग झालं काय? कुठेही एवढा साईड टच नव्हता गाडीला. त्यांना आठवलं मी घरात निघायच्या आधी गाडीला असं शिल्ड केलं होतं. हे शिल्ड थोडं मेटॅलिक शिल्ड पण असतात की त्या तो आवाज त्या मेटॅलिक शिल्ड आला टन करून की ते आपटलं, पण त्यांच्या गाडीला छोटंसंही खरचटलेलं नव्हतं, कवच निर्माण केलं होतं.
आपटलं. कारण त्यांनी ते कवच निर्माण केलं होतं.
असं असतं.
हो.
रस्त्यामधल्या पण अशा निगेटिव्ह एनर्जीज, काही रोडची एनर्जी असते जी सतत तिकडनं बाहेर येत असते, लोअर एनर्जी ज्यांना आपण म्हणतो, आणि या एनर्जीमधनं हे अशा इनव्हिजिबल स्पिरिट्स पण तिथे खूप असतात, त्यामुळे ऍक्सिडेंट्स होतात.
हम्म, हम्म. होत असतात. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.